बीडमधून धक्कादायक बातमी समोर येते. बीडमध्ये पोलिसांकडूनच महिलेवरती अत्याचार झालेला आहे. महिला दिनाच्या दिवशीच ही संतापजनक घटना घडली आहे. रक्षा करणारे पोलीसच भक्षक बनले आहेत. महिलेवर चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. महिला दिनाला सत्कार करायचं म्हणून महिलेला पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सत्कार करायचं म्हणून या महिलेला बोलावलं होतं. पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार गडकर यांनी महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावून पाटोदा येथील स्टेट बँकेच्या बाजूला असलेल्या घरात घेऊन त्या महिलेवरती बलात्कार केल्याची घटना पाटोद्यामध्ये घडली आहे. खळबळजनक ही घटना आहे. गेवराई तालुक्यामधील महिला मागील काही प्रकरणामध्ये पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये ये जा करत असल्याने पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर कर्मचाऱ्यांच्या संपर्कात आली होती. या निमित्ताने मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण झाली आणि यातून त्यांच्यामध्ये संभाषण होत होतं.
दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली. महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपीने त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, खरं तर धक्कादायक घटना ही पोलिसांकडून आपण खरं तर सुरक्षेची अपेक्षा करत असतो, मात्र सुरक्षा न मिळता एका स्त्रीवरती पोलिसाकडूनच बलात्कार केला जातोय.
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर रक्षकच भक्षक झालेला असा पाटोद्यात आपल्याला दिसण्यात आलेला आहे.
हम्म
विशेष म्हणजे बीड जिल्हा हे चार पाच महिन्यापासून गाजला आहे. पहिले आकानी गाजला, नंतर आपण बघितलं तर पार्टी डॉन ह्या नावाने दोन दिवसापासून गाजत होता. आता चक्क पाटोदा तालुक्यात पोलिसांनीच एका महिला दिवशी महिला दिवशी तर बलात्कार करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातच हा प्रकरण घडत आहे आपण बघत आहोत.
हम्म
नेमका त्या बीट अंमलदारांनी त्या महिलाला आपल्या काही कामानिमित्त ते गेवराई येऊन पाटोद्यात पोलीस स्टेशनला येत होती, ते संपर्कात आली आणि त्यानंतर त्याचं हे झालं म्हणजे की त्या महिलाचं नेमकं काय प्रकरण होतं, काय केस होतं हे कोणी पाहिलं नाही, पण त्या महिलाची इज्जत लुटायची या कॉन्स्टेबलनी ठरविलं होतं आणि त्या महिला महिला दिवशीच त्यांनी हे कार्यक्रम केलेला आहे.
हम्म
पाटोद्याच्या स्टेट बँकच्या बाजूला एक खोलीत हे त्या महिलेला घेऊन गेला आणि तिकडे बलात्कार केला. आणि ते महिला विशेष म्हणजे एक वाजल्यापासून पाटोड्या पाटोदा पोलीस ठाण्यात होती, पण त्याचा गुन्हा नोंद करून घेत नव्हते. शेवटी ते संध्याकाळी सहा वाजता ते गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
जी आमिर, मात्र हा जो अंमलदार आहे बीट अंमलदार गडकर, याची मागे अशी काही हिस्ट्री आहे का याच्याबद्दल की असा गुन्हा त्याच्याकडून घडतोय ही पहिल्यांदाच वेळ आहे की असं आधीही यापूर्वी देखील घडलेलं आहे?
जान्हवी, हे हे जे जे बीट अंमलदार आहे त्याची प्रोफाईल आहे तर एस पी ऑफिसला पाठवण्यात आलेली आहे. आज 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 आपल्याला दुपारपर्यंत कळेल की नेमकं ह्याच्यावर आधी काही गुन्हे होते का, नेमकं हे कोण म्हणजे कोणाच्या संपर्कात आहे का, का ह्याचे काही पॉलिटिकल रिलेशन आहेत का, हे आपल्याला दुपारपर्यंत कळेल.
हम्म.
जान्हवी,
अगदीच या पोलिसाकडून त्या महिलेला धमकी सुद्धा देण्यात आली होती की तिच्यावरती गुन्हा, चोरीचा गुन्हा दाखल करण्यात येईल म्हणून. असं असताना देखील त्या महिलेने हिंमत दाखवली आणि तो गुन्हा दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी थांबली. मात्र आपण एकंदरच पाहतोय की आज आज आजही महिला दिन असो किंवा काही, आपण जरी त्या स्त्रियांना त्यांचा सत्कार करतोय किंवा त्यांना एक विशेष अशी वागणूक दिली जाते आहे काही ठिकाणी, मात्र अशा अनेक ठिकाणी पोलिसांकरवी देखील त्यांच्यावरती अत्याचार केला जातोय. सरकार किंवा प्रशासन याबाबत कोणती पावलं उचलणं गरजेचं आहे असं वाटतंय आणि कोणती पावली उचलली जातील?
नक्कीच आपण बघितलं तर जान्हवी, ते महिला आहे तर घरात जेव्हा एस बी आयच्या बाजूला पाटोद्यात नेलं होतं, त्यांनी आरडापुकारा केल्याचा प्रयत्न केला, त्यांनी हाक मारले.
हम्म
त्यानंतर हे बीट अंमलदारांनी त्याला धमकी दिली की मी तुझ्यावर चोरीचा गुन्हा दाखल करल.
हम्म
त्यानंतर ते महिला शांत झाली, त्याच्यावर अत्याचार झाला. त्यानंतर ते एक वाजता पाटोदा पोलीस स्टेशन मध्ये गेली, पण पाच तास बसून राहिल्यानंतर त्या पाटोदा पोलीस स्टेशननी त्याची नोंद घेतली की बाबा हे मॅटर काहीतरी खरंच आहे.
इतका वेळ का लागला आमिर? इतका वेळ गुन्हा दाखल करून घेण्यासाठी का लागला?
कारण की जान्हवी, हे बीट अंमलदार पाटोद्याच होतं आणि विशेष म्हणजे महिला सुद्धा पाटोदा पोलीस स्टेशनला जाऊन बसली होती. यांना वाटलं असेल काही दुसरं प्रकरण असेल किंवा काही मॅटर झालेलं असेल, हे पुष्टी करूनच तिकडच्या अधिकाऱ्यांनी मग मेडिकलला त्या महिलेला पाठवलं आणि त्यानंतरच गुन्हा दाखल करण्यात आला.
हम्म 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 धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर महिला दिना दिवशी सत्कार करायचं म्हणून या महिलेला बोलावण्यात आलं आणि त्यानंतर या महिलेला महिलेवरती पोलीस कर्मचाऱ्याकडूनच अत्याचार करण्यात आला. बीडमध्ये पोलिसाकडूनच महिलेवरती अत्याचार झालेला आहे.